आज आपण आणखीन एक गुणाकाराची ट्रिक शिकणार आहोत, ज्याच्यामध्ये तुम्ही दोन अंकी संख्येला दोन अंकीने पटकन गुणू शकता. ज्याच्या एकक स्थानी एक अंक आहे अशा दोन अंकी संख्या. बघा, 31 गुणिले 21. आपण नेहमी काय करतो, आधी एककाने गुणा, मग दशकाने गुणा, मग त्यांची बेरीज करा, मग आपलं उत्तर येतं. पण या ट्रिकने तुम्ही एका मिनिटात उत्तर काढू शकता. बघा, आधी ह्यांचा गुणाकार करायचा. एक एके एक, तीन दुने सहा, सहा थोडा इकडे लिहायचा आणि परत या दोघांची करायची बेरीज. 3 आणि 2 5. उत्तर आलं 651. बरोबर आहे का नाही बघायचं? बघा, इथं करू आपण. 31 गुणिले 21, एक एक एक, तीन एक तीन, दशकाचा शून्य, बे एके बे, बेत्रिक सहा. यांची केली बेरीज 1 5 6. बघा, आहे का नाही बरोबर? मग कोण पद्धत सोपी आहे, ही का ही? ही. पण ज्या ठिकाणी एकक स्थानी एक येतो त्याच ठिकाणी ही पद्धत लागू होते, सगळ्या गुणाकारांना नाही. घाईच्या वेळेला तुम्ही असा गुणाकार करू शकता. आवडली का पद्धत? छान.